नमस्कार, पाहूया शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. मायक्रोटेक डेव्हलपर्स कंपनीने आपल्या गुंतवणूकदारांसाठी प्रति शेअर 2.25 रुपये इतका डिव्हिडंड जाहीर केला आहे. डिव्हिडंडसाठी 16 ऑगस्ट ही रेकॉर्ड डेट निश्चित केली आहे. यासोबतच कंपनीची AGM 23 August रोजी होणार असल्याची कंपनीने माहिती दिली आहे. कंपनीने शैशव धारिया यांना अतिरिक्त आणि पूर्ण वेळ संचालक पदावर नियुक्त करण्याच्या निर्णयालाही मान्यता दिली आहे. गेल्या ट्रेडिंग सत्रात कंपनीचा शेअर 1.8 टक्क्यांच्या वाढीसह 1557च्या पातळीवर बंद झाला. एका आठवड्यात हा स्टॉक सुमारे 9 टक्क्यांनी वाढलाय, तर एका महिन्यात स्टॉकमध्ये 34 टक्क्यांची वाढ दिसून आली आहे. 3 महिन्यात 52% आणि एका वर्षात 139% इतका हा स्टॉक वाढलाय. तर स्टॉकमध्ये 3 वर्षात 354 टक्क्यांची वाढ झाली आहे. गेल्या वर्षाच्या तुलनेत कंपनीचे एकूण उत्पन्न 3271 कोटी रुपयांवरून 4083 कोटी रुपयांपर्यंत वाढले. HAL Hindustan aeronautics. संरक्षण मंत्रालयाने शनिवारी हिंदुस्तान एरोनॉटिक्सला 156 हलकी लढाऊ हेलिकॉप्टर्स खरेदीसाठीचा प्रस्तावाची विनंती केली आहे. या 156 हेलिकॉप्टर्सपैकी 90 भारतीय लष्कराला आणि 66 भारतीय हवाई दलाला देण्यात येणार आहेत. या ऑर्डरची किंमत सुमारे 50,000 कोटी रुपये इतकी आहे. आता HAL ह्या निविदेवर आपली टेक्नो कमर्शियल बीड ऑफर करेल. त्यानंतर संरक्षण मंत्रालय चर्चा करून अंतिम निर्णय घेईल. हा प्रस्ताव प्राप्त करणारी HAL ही एकमेव कंपनी आहे आणि हा करार सिंगल वेंडर कॉन्ट्रॅक्टद्वारे पूर्ण केला जाणार आहे. भारतात विकसित केलेले लाईट कॉम्बॅट हेलिकॉप्टर हे भारताच्या गरजा लक्षात घेऊन तयार करण्यात आले असून लडाखमध्ये घेण्यात आलेल्या चाचण्यांमध्येही हे हेलिकॉप्टर यशस्वी ठरले असून त्यांनी डोंगराळ भागात स्वतःला सिद्ध केले. पुढील 3 ते 4 दशकांमध्ये LCH हे देशाचे मुख्य अटॅक हेलिकॉप्टर राहील असा अंदाज आहे. यामुळे एकीकडे अटॅक हेलिकॉप्टरच्या आयातीवरील देशाचे अवलंबित्व कमी होणार आहे, तर दुसरीकडे निर्यातीच्या संधी उपलब्ध राहतील. अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार हे हेलिकॉप्टर अतिशय आधुनिक आहे. ते कोणत्याही हवामान आणि कोणत्याही परिस्थितीला तोंड देऊ शकते. त्यांची रेंजही खूप वाढली आहे. हे हेलिकॉप्टर लढाऊ शोध आणि बचाव, शत्रूचे हवाई संरक्षण नष्ट करणे, दहशतवाद विरोधी कारवाई, ड्रोन किंवा मंदगतीने उडणाऱ्या विमानांवर कारवाई करणे, उंचावर असलेले शत्रूचे बंकर नष्ट करणे किंवा जमिनीवर सुरक्षा दलांना मदत करणे यासाठी वापरले जाऊ शकते. Nandan Denim Limited. Nandan Denim Limited कंपनीने एक्सचेंजेसला सांगितले की 17 जून रोजी झालेल्या बोर्डाच्या बैठकीत कंपनीने शेअर विभाजनाचा म्हणजे स्टॉक स्प्लिटचा निर्णय घेतलाय.
ह्याआधी 2022मध्ये कंपनीने एका शेअरसाठी दोन बोनस शेअर्स देण्याची घोषणा केली होती. शेअर्सची झपाट्याने वाढ सुरूच आहे. कंपनीने एका आठवड्यात 10%, 3 महिन्यात 30%, एका वर्षात 125% आणि 3 वर्षात 200% इतका परतावा दिलाय. Nandan डेनिम लिमिटेड ही भारतातील पहिली आणि जगातील चौथी सर्वात मोठी डेनिम फॅब्रिक उत्पादन कंपनी आहे. कंपनीने 1994मध्ये कापड व्यवसाय सुरू केला. 2004मध्ये कपड्यांचे उत्पादन सुरू केले. नंदन डेनिम सध्या डेनिम फॅब्रिक, शर्टिंग फॅब्रिक आणि धागा तयार करते. कंपनीचे तिमाही निकाल आर्थिक वर्ष 2022-23च्या जानेवारी मार्च तिमाहीच्या तुलनेत 2023-24च्या आर्थिक वर्षाच्या जानेवारी मार्च तिमाहीतील कंपनीचा नफा 793.51% वाढलाय. कंपनीचा नफा 3.03 कोटींवरून 27.11 कोटी इतका झालाय. कंपनीचे उत्पन्न 26.68% वाढून 457.16 कोटी रुपयांवरून 579.12 कोटी रुपयांवर पोहोचले. Supriya life sciences. Supriya life science कंपनीने एक्सचेंजेसला सांगितले की कंपनीचे CFO Rajiv Kumar 14 जून रोजी निवृत्त झाले. शुक्रवारी कंपनीचा शेअर 4% वाढून 399 रुपयांच्या पातळीवर बंद झाला. Blue Dart Express. Blue Dart Express ह्या कंपनीच्या CFO Dipan Banerjee यांनी राजीनामा दिलाय. कंपनीचा शेअर शुक्रवारी 2% घसरून 7,944 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Adani enterprises. Adani enterprises कंपनीमध्ये प्रमोटर्सने त्यांचे स्टेक वाढवले. प्रमोटर्सने त्यांचे स्टेक 2% वाढवलेत. शुक्रवारी कंपनीचा शेअर 1.37% वाढून 3,269 रुपयांच्या पातळीवर बंद झाला. Wipro. Wipro कंपनीने ॲपेरल ब्रँड हॅनेस ब्रँडशी डिजिटल ट्रान्सफॉर्मेशनसाठी करार केलाय. कंपनीचा शेअर 1.13% घसरणीसह 477 रुपयांच्या पातळीवर बंद झाला. TCS, Tata consultancy services. American कोर्टाने गुप्त गैरव्यवहाराच्या आरोपाखाली $194 दशलक्ष म्हणजेच 1600 कोटी रुपये इतका व्यापार दंड ठोठावलाय. शुक्रवारी कंपनीचा शेअर 1.20% घसरणीसह 3,832 रुपयांच्या पातळीवर बंद झाला. HPCL, BPCL आणि IOC. Karnataka सरकारने इंधन उपकर वाढवलाय. पेट्रोल आणि डिझेलच्या किमती प्रति लिटर 3 रुपयांनी वाढू शकतात. कर्नाटक सरकारने पेट्रोलवरील सेस 25.92 टक्क्यांवरून 29.84 टक्क्यांपर्यंत वाढवलाय. कर्नाटक सरकारने डिझेलवरील सेस 14.34 टक्क्यांवरून 18.44 टक्क्यांपर्यंत वाढवलाय. शुक्रवारी HPCLचे शेअर्स 1.5% वाढले आणि 536 रुपयांवर बंद झाले. BPCLचा शेअर 1.5% वाढून 626 रुपयांवर बंद झाला आणि IOCचा शेअर 0.50% वाढून 169.80 रुपयांवर बंद झाला.
झायडस लाईफ सायन्सेस. शुक्रवारी कंपनीचे शेअर्स 2% वाढून 1110 रुपयांच्या पातळीवर बंद झाले. कंपनीने सांगितले की कंपनीच्या इंजेक्टेबल मॅन्युफॅक्चरिंग युनिट फार्मेज SEZ Matorda ह्यांना USFDA कडून OAI मिळाले आहे. FDAने 18 ते 27 मार्च दरम्यान इंजेक्टेबल मॅन्युफॅक्चरिंग युनिटची तपासणी केली होती. वेदांता. वेदांता कंपनीचा शेअर 1.5% वाढून 446 रुपयांच्या पातळीवर बंद झाला. 10 अब्ज डॉलर एबिटा टार्गेट साध्य करण्यासाठी वेदांता समूह त्यांच्या 50 उच्च प्रभाव वाढीच्या प्रकल्पांवर म्हणजेच 50 हाय इम्पॅक्ट ग्रोथ प्रोजेक्ट्सवर भरोसा करत आहे. फंड व्यवस्थापक आणि विश्लेषकांना सादर केलेल्या सादरीकरणात म्हणजेच प्रेझेंटेशनमध्ये कंपनीने ही माहिती दिली आहे. कंपनीचे हे प्रकल्प झिंक, ॲल्युमिनियम, तेल आणि वायू आणि ऊर्जा व्यवसायाशी संबंधित आहे. वेदांता ग्रुपने नुकतेच 45हून अधिक फंड मॅनेजर आणि विश्लेषकांना साईट व्हिजिटसाठी आमंत्रित केले होते. कंपनीने दिलेल्या माहितीनुसार वेदांताचा ॲल्युमिनियम प्रकल्प पूर्णत्वास जात असून दरवर्षी 31 लाख टनांचा पुरवठा होणार आहे. कंपनीने म्हटले आहे की भारताचे देशांतर्गत बाजार दर 5 वर्षांनी दुप्पट होण्याची अपेक्षा आहे, ज्यामुळे व्यवसायाची मागणी 2 पटीने वाढण्याची अपेक्षा आहे. वेदांताचा झिंक व्यवसाय सध्या $1000 प्रति टन दराने वार्षिक 12 लाख टन जस्त धातूचे उत्पादन करत आहे. या व्यवसायाचा भारतीय बाजारपेठेत 75%हून अधिक वाटा आहे. नुवामाने स्टॉकचे टार्गेट 644 रुपये केले आहे. सध्या हा स्टॉक 447च्या पातळीवर ट्रेड करत आहे. कोल इंडिया. शुक्रवारी कोल इंडियाचा शेअर 447 रुपयांच्या पातळीवर बंद झाला. कोळसा मंत्रालयाने सांगितले की कोळसा खाण लिलावाची 10वी फेरी या आठवड्यात सुरू होणार आहे. व्यावसायिक कोळसा खाण लिलावाच्या 10व्या फेरीत 62 ब्लॉक्स ऑफर केले जाण्याची शक्यता आहे.